आपल्यासोबत अ, विद्यमान आमदार विक्रमगड विधानसभेचे आहेत हरी भोये, हे जनता दरबारमध्ये अ, उपस्थित होते. त्यांचे नक्की काय आहे, त्या प्रश्नाचे निवारण कसं करणार आहेत, आपण चर्चा करणार आहोत. सर, काय बोलणार?
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आम्हाला दिला, त्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबारात घेतला. हा जो भाग आहे हा विशेषतः आदिवासी भाग आहे, शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. इथल्या जनतेला जी आर प्रमाणे कागदपत्र काय लागतात किंवा काय हे माहिती नाही जास्त प्रमाणात. त्यामुळे इथला जो जनता दरबारामध्ये जी जी छोटी छोटी कामं राहिलेली होती ती कामं या जनता दरबारामध्ये येऊन अधिकारी, त्याच्यानंतर लोकप्रतिनिधी आणि लाभार्थी जनता यांना एकत्रित करून समजावून सांगून अधिकाऱ्यांचे काही अडचणी असतील, काही त्या तुमच्या जनतेच्या तक हे असतील, अडचणी असतील, ते त्यांना नीट समजावून सांगितलं आणि त्याच्यातून जास्तीत जास्त जी प्रकरणं आहेत त्यांच्या अडचणी जी कामं रखडलेली होती ती त्या जनता दरबारातून त्याचा निपटारा केला केला त्याच्यासाठी हा जनता दरबार आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता, त्यात सफल झाला.
वाघ प्रकल्प मोखाडा तालुक्यामध्ये आहे, त्या संदर्भात वीस पंचवीस वर्षापासून त्याच्यावरती लाखो करोडो रुपये खर्च केले जातात, परंतु त्याच्यावरती पाहिजे तो शेतकऱ्या बाधित शेतकरी आहे त्यांना पण मोबदला भेटत नाही. त्याचबरोबर जी ज्याची जमीन दिली त्याला पण मोबदला भेटत नाही आणि जो काम होतोय तो निकृष्ट दर्जाचा होतोय. आणि अशा वेळेस हा प्रश्न तुमच्या दालनी आलेला आहे, खासदार साहेबांनी तुमच्या दालनी आलेला आहे, काय बोलणार त्या संदर्भात?
वाघ प्रकल्प तर आहेच, परंतु पिंपूर्णा असेल किंवा लेंडी धरणाचा प्रश्न असेल किंवा इतर जे सगळे प्रश्न आहेत या जिल्ह्यामध्ये हे झालेले आहेत, ते अजून कुठल्याच त्याच्यामध्ये सफल झालेलं नाही. याची गांभीर्याने आम्ही दखल घेतलेली आहे आणि या संदर्भामध्ये ज्या हेतूने सरकारने हा प्रकल्प आणला होता तो कुठल्याही शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला नाही, त्याच्या नाल्याला पाणी गेलं नाही, तर हेतू शासनाचा साध्य झाला. आणि म्हणून आम्ही ते ह्या प्रकल्पाविषयी सविस्तर बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये सर्व याचं आम्ही तपासून किंवा त्याची चर्चा करून हा हा जो प्रकल्प रखडलेला आहे तो मार्गी कसा लागेल असा आम्ही सगळे प्रयत्न करणार आहे, त्याच्यातून मार्ग काढणार आहोत.
धन्यवाद सर.
पूर्ण जिल्ह्यामध्ये
एवढं भांडण चालू आहे भूदान ते पेसारीवरून, तर तो अधिकार सुद्धा बीडीओ, ग्रामसेवक, सरपंच यांना जर दिला सहीचा अधिकार, तर तो एक मुद्दा घेतला अधिवेशनात तर बरं होईल. कारण एवढं भांडण मिटावं लागतात का बरेच सदस्यांमध्ये वाद, ग्रामसेवकमध्ये वाद, ग्रामस्थांमध्ये वाद, आणि त्याचा जो मेन केसाचा अध्यक्ष आहे हा सर्व समितीचा अध्यक्ष सरपंच असतो आणि जे इतर जे सदस्य आहेत त्यांना ते कमिटीवर त्यांना सहीचे अधिकार दिले ते काम बघण्यासाठी. पण विषय असा झाला आहे, जे सदस्य आहेत मग ते अध्यक्ष होतात आणि गावात वाद चालू होतात. हा, तर साहेब तेवढा एक मुद्दा तुम्ही नक्कीच मांडा. ओके.
आलेली होती त्यांच्यासोबत तर
त्याच्यावरती प्रस्ताव तयार झाले, तर त्याच्यावर त्यांचे अंतिम रिझल्ट काय ते सांगा मला.
हो सर, त्याच्यातला जो चाळीस एकरचा जो चाळीस एकर खाजगी जमीन जी आहे त्याचं अ, भूसंपादन प्रक्रिया सुरू आहे.
मग मोबदला का नाही मिळाला?
बाकीचे झाले.
भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे अजून.
हो सर. अ, आता त्यांचं म्हणजे अ, चर्चा झालेली होती तर आमदार कलेक्टर ऑफिसकडून त्यांचं अ, झालेलं आहे, तर होत आहे, होईल ते. सरांसोबत तसं बोलणं झाले, गावकऱ्यांसोबत चर्चा झाली.
एक साहेब, तहसीलदारांची अशी एक बैठक पाहिजे सगळ्यांनी.
हो सर, उजव्या तीर प्रकल्पाखाली किती जमीन ओलिता क्षेत्राखाली आलेली आहे? उजव्या तीर प्रकल्पामध्ये किती जमीन ओलिता क्षेत्राखाली आहे आणि डाव्या?
त्याची एक तहसीलदार तहसीलदार साहेबांसोबत बैठक घ्यायची, त्यांना परिपूर्ण माहिती द्यायची.
हो सर, अ, पुढच्या आठवड्यात
हा, तुम्ही वैजल तुम्ही त्या बैठकीला उपस्थित राहायचं. त्यावेळेस जे जे बाधित शेतकरी ज्यांना मोबदला मिळाला नाही त्याची नाव, नंबर, लिस्ट ते सगळी घेऊन त्यांना तहसीलदार साहेबांना द्यायची त्यांच्यासोबत, आणि त्यावेळेस तुमचे सिनियर अधिकारी पाहिजेत. हा.
चालेल
खर्च किती आला खर्च खर्च आहे.
चालेल सर, चालेल.
खर्च किती आला खर्च? होय, खर्च किती आला खर्च? खर्च किती आला आतापर्यंत सांग. हा, खर्च. खर्च किती आला खर्च आतापर्यंत?
टोकन नंबर अठरा.